नमस्कार. आज आपण इथं बघणार आहोत की परसबाग कशी असावी. अलीकडे वाढती शहरी संस्कृती आणि त्याच्यात वाढती शोभिवंत आणि परदेशी झाडं. मात्र मी इथं बाग करताना सगळी देशी स्थानिक झाडं लावली. आंबा असेल, शेवगा असेल. आज त्याला 6 महिन्यातच ही सगळी झाडं इतक्या छान वेगाने वाढलीत. काही झाडांना आपण इथं बघतोय मोहरी आलाय, शेवगा फुलला आहे, हादगा लावला, हादग्यालाही फुलं आली, पपई, काही पक्ष्यांसाठी ज्वारीचे मोड टाकले, सुगंधी सोनचाफा आहेच आपल्याला, अंजीर आहे. ही हादग्याची फुलं आपण इथं बघतोय. हे सगळी पेरू आहे, जांभळसुद्धा इथं तुम्हाला पाहायला मिळेल. त्याच्या मधोमध काही मिरच्यांची झाडं आहेत, आंबा आहेच, काही वेली. इथं संक्रांतीला जे आपण घेवडा, ही तुम्हाला समोर दिसते, जवळपास 10 फुटाची भेंडी आहे. घेवड्याचा वेल सगळीकडे तारांवरती सोडलेला आहे. विशेष करून पर्यावरणाची काळजी, फुलपाखरांसहित प्रत्येक झाड हे फुलपाखरांचं वेगवेगळं झाड आहे आणि त्याच्यातच तुळस पण मागे पडणार नाही. इथं विशेष करून ही आंबाड्याची भाजी, एक आंबाड्याचं रोप लावलं तरी खूप पुष्कळ त्याला भाजी करता येते. त्याची फुलं पण खूप देखणी असतात. ही अशी जर बाग आपण सुद्धा केली, इथं कढीपत्ताही आपण बघू शकतो. दररोजच्या भाजीसाठी लागणारा कढीपत्ता असेल, ओवा असेल, तर छोटंसं एक डाळिंबाचं झाड आहे, गुलछडी आहेच, जी घरीच रोपे तयार करतो आपण, मिरची वगैरे हे असेल. इथं मी थोडा तोंडल्याचा वेल आहे, कारल्याचा वेल आहे, दोडका आहेच. आपण इथं बघतोय जाई जुईची मोगरा इथं लावलेलंच आहे, वांग्याची काही झाडं आहेत. इथं आपण कोपऱ्यात लिंबूनही बघतोय. सगळ्यात महत्त्वाचं गुळवेल पण लावलेलं आहे, ज्याचं एक पान दररोज खाल्लं तरी खूप चांगलं, त्याला अमृतवेलच आपण म्हणतो. काही कुंड्यांमध्येही अशी रोपं लावलेली आहेत. अनेक पक्षी फुलपाखरं इथे येतात, भेट देतात. दररोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत ही बाग आहे ती माझ्यासहित इतर जीवांनाही जीवदान देत असते. शिवाय चाफा आणि तिथे बुलबुलचं घरटंही.